काय skibidi बोलतोस रे, इतकं delulu राहून कसं चालेल? तुम्ही म्हणाल ही व्यक्ती कोणती भाषा बोलते, तर जरा सविस्तर ऐका. Skibidi आणि delulu हे शब्द आता फक्त ऑनलाईन भाषेपुरते मर्यादित नाहीत, कारण आता ऑक्सफर्ड आणि केम्ब्रिज सारख्या डिक्शनरींनी skibidi, delulu आणि ट्रेडवाईफ यांच्यासारखे शब्द अधिकृतपणे स्वीकारलेत. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. हे तेच शब्द आहेत जे tiktok आणि युट्यूब शॉर्टच्या जगात जन्माला आले. काही लोकांना वाटतं की हा इंग्लिशचा अपमान आहे, तर काहींना वाटतं की ऑनलाईन संस्कृतीला मान्यता मिळायला लागली आहे. पण या चित्रविचित्र शब्दांचा अर्थ काय? Skibidi, skibidi toilet नावाच्या लोकप्रिय वेब सिरीजमधून आलेला हा शब्द. निव्वळ बावळटपणा किंवा कूल किंवा अगदीच वाईट असा काहीही अर्थ या शब्दाचा निघू शकतो. ट्रेड वाईफ, ट्रॅडिशनल वाईफ वरून आलेला शब्द. हा शब्द ट्रॅडिशनल गृहिणीची जीवनशैली स्वीकारणाऱ्या महिलांसाठी वापरला जातोय. अशा महिला सोशल मीडियावर सतत वैवाहिक आयुष्याच्या अपडेट्स देत असतात. delulu, डेल्युजनल म्हणजेच भ्रमित असणं, पण tiktok वर delulu is the solulu म्हणजेच believing in your own delusion is the solution अशी एक वेगळीच फिलॉसॉफी तयार झाली. तुम्ही विचाराल की अशा शब्दांना आत्ता डिक्शनरीत स्थान का मिळतंय? ऑस्ट्रेलियाच्या पंतप्रधानांनी संसदेत delulu हा शब्द वापरला होता. हे सिद्ध करतं की इंटरनेटची भाषा आता फक्त ऑनलाईन पुरती मर्यादित राहिलेली नाही, तर ती आपल्या मुख्य प्रवाहातील राजकारण आणि संवादातही सामील झाली आहे. भाषा नेहमीच बदलत असते आणि हे बदलच त्या भाषेला जिवंत ठेवतात. या बदलांकडे तुम्ही कसं पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.